जय श्रीकृष्ण युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? बऱ्यात ना? मी पण बरीच आहे. हे बघा मंडळी, आता हे मला ना कापाचं सांगितलं आमच्या साहेबानं. आता मी हे कापून घे, ते बाहेर गेले म्हणून मी येईपर्यंत हे कापणं झालं पाहिजे. आता मी हे कापते. मी काही शिकलेले आहे का नाही, तरी पण मला कापायचं सांगितलं. आता मी कापते, बघू आता कापता येते का नाही. कापून बघते, तुम्हाला दिसते का नाही. आता आपल्याला काय, आपण काही मिस्त्री आहो का नाही, पण तरी पण सांगितलं तर आता करा तर लागलच. आता एवढं त्याची बी तब्येत खराब आहे ना, तर ते म्हणून माझ्याच्यानं काय आता हे होत नाही जास्त, थोडीशी तू पण मदत कर. बघतोय आता कापता येते का बरोबर. हे निशाणी करून दिली, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. इथे निशाणी करून दिली हे. आता एवढं एवढं कापलं, एवढं किती कापलं थांबा, नाही दिसत वाटते तुम्हाला, नाही काय दिसत नाही तुम्हाला. आता एवढं कापलं, आता एवढं मी कापते. असं दाबाचं म्हणत ते आणि घ्यायचं कापून. ठीक आहे. हात दुखतात, हे हात दुखतात खरंच हो, हात दुखत असतील. ते म्हणतात मी लय थकतो, मी लय थकतो. म्हणतात ना, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजत नाही, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. तसेच हरेक काम हातात घेतल्याशिवाय काही, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजत नाही, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. तसंच हरेक काम हातात घेतल्याशिवाय काही आपल्याला समजत नाही, आहे ना. थोडं थोडं कापते, आपल्याला येत तर नाही, पण आता करा तर लागलच. आपल्याला कपडे ठेवायचे म्हणल्यावर 8 दिवस झाले, 8 दिवस या कामासाठी जरा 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 करतात. त्यांची तब्येत खराब आहे ना, म्हणून. मी म्हणलं मला काय येत नाही, म्हणलं मला काय समजत नाही, येत नाही. म्हणतात बाया हवाई जहाज चालू राहिल्या आणि तुला एक आरी नाही चालवता येत. म्हणलं ठीक आहे, मला पण जरा बरं वाटलं जरा, खरोखरच आला आपण बी करू शकतो काम. बाया जर लेडीज जर हवाई जहाज चालवू शकत का, आपण आरी नाही चालवू शकत?
एवढं कापलं, दिसत नाही का तुम्हाला? हे बघा, इथून एवढं, हे बघा, हे एवढं इथून एवढं कापलं. आता नाही, बस झालं, बस झालं आता. आता थकली मी.